नमस्कार, रेडिओ M P S C गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात करूया एका सुंदर विचाराने. आयुष्यात कठीण आहे, पण तक्रारी करून ते सोपेही होणार नाही, म्हणून प्रयत्न करत राहा. मित्रांनो, आज आहे चौदा नोव्हेंबर म्हणजेच पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिन भारतात बालदिन म्हणून साजरा केला जातो. चौदा नोव्हेंबर दोन हजार तेरा रोजी सचिन तेंडुलकरने आपल्या कारकिर्दीतला शेवटचा म्हणजेच दोनशेवा कसोटी सामना खेळण्यास सुरुवात केली. वेस्ट इंडिज विरुद्ध हा सामना मुंबईतील वानखेडे स्टेडियम येथे खेळण्यात आला. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये जर्मनीचे चॅन्सलर डॉक्टर हेल्मुट कोल यांची एकोणीसशे नव्वदच्या जवाहरलाल नेहरू आंतरराष्ट्रीय सामंजस्य पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आजच्याच दिवशी स्पेनने पश्चिम सहारातून पळ काढला. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये मरिनर नाईन या अंतराळयानाने मंगळाच्या कक्षेत प्रवेश केला. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालयाची म्हणजेच जे एन यूची स्थापना झाली. एकोणीसशे चाळीसमध्ये दुसरे महायुद्धादरम्यान जर्मन वायुदलाने इंग्लंडमधील कॉन्व्हेंट्री शहरावर जोरदार बॉम्ब हल्ला केला. क्रिकेटपटू ऋषिकेश कानिटकर यांचा जन्म एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये आजच्याच दिवशी झाला. ॲडम गिलख्रिस्ट यांचा जन्म एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झाला. ते ऑस्ट्रेलियाचे यष्टीरक्षक व धडाकेबाज फलंदाज होते. हुसेन या नवविचारांचा पुरस्कार करून पश्चिम आशियातील शांततेसाठी अथक प्रयत्न करणारे जॉर्डनचे राजे यांचा जन्म एकोणीसशे पस्तीसमध्ये चौदा नोव्हेंबर या दिवशी झाला. कथक नर्तिका रोहिणी भाटे यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे चोवीस रोजी झाला. ब्युट्रोस घाली या संयुक्त राष्ट्रांचे सहावे सरचिटणीस यांचा जन्म एकोणीसशे बावीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. स्वातंत्र्यसैनिक, लेखक, दैनिक मराठवाडाचे संपादक, भारतरत्न, हैदराबाद मुक्तीसंग्राम व संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सहभाग घेतलेले अनंत काशीनाथ भालेराव यांचा जन्म एकोणीसशे एकोणीसमध्ये आजच्याच दिवशी झाला. चित्रकार रघुवीर मुळगावकर यांचा जन्म चौदा नोव्हेंबर एकोणीसशे अठरामध्ये झाला. इंग्लिश क्रिकेटपटू हेराल्ड लारवूड यांचा जन्म एकोणीसशे चारमध्ये झाला. तर बिरबल सहानी या पुरावनस्पतीशास्त्रज्ञ, राष्ट्रीय वैज्ञानिक अकॅडमीचे अध्यक्ष यांचा जन्म अठराशे एक्क्याण्णवमध्ये झाला. भारताचे पहिले पंतप्रधान व भारतरत्न विजेते पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वदमध्ये झाला.
अमेरिकन रसायनशास्त्रज्ञ लिओ हेनरिक आर्थर बॅकलँड यांचा जन्म अठराशे त्रेसष्टमध्ये झाला. एकोणीसशे नऊमध्ये त्यांनी लाखेवर अनेक प्रयोग करून बॅकलाईट नावाचा पदार्थ तयार केला. ही प्लास्टिक युगाची सुरुवात मानली जाते. अमेरिकन अभियंते व संशोधक, वाफेच्या शक्तीवर चालणारी जहाजे त्यांनी शोधले असे रॉबर्ट फुलटन यांचा जन्म सतराशे पासष्टमध्ये झाला. पाणी तीराचाही शोध त्यांनीच लावला होता. त्यांनी वाफेवर चालणारी जहाजे शोधल्यामुळे शिडाच्या जहाजांचे युग संपुष्टात आले. ऑस्ट्रियन संगीतकार व व्हायोलिन वादक आणि जगप्रसिद्ध वुल्फगँग मोत्झार्टचे वडील लिओपाल्ड मोत्झार्ट यांचा जन्म सतराशे एकोणीसमध्ये झाला, तर इंग्लंडचा राजा विलियम तिसरा यांचा जन्म सोळाशे पन्नासमध्ये आजच्याच दिवशी झाला. गीतकार व सर्जनशील कवी प्राध्यापक योगेश्वर अभ्यंकर यांचे निधन दोन हजारमध्ये चौदा नोव्हेंबर या दिवशी झाले. स्वातंत्र्यसैनिक, महात्मा गांधींचे सच्चे अनुयायी, ग्रामीण विकासाचा पाया घालणारे सामाजिक कार्यकर्ते व दुधाचा महापूर योजनेचे एक शिल्पकार डॉक्टर मणिभाई भीमभाई देसाई यांचे निधन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये चौदा नोव्हेंबर या दिवशी झाले. अभय चरणारविंद भक्तिवेदांत तथा स्वामी प्रभुपाद यांचे निधन एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये झाले. कादंबरीकार, चित्रपट कथालेखक, सुखाचा मूलमंत्र, पहाटेपूर्वीचा काळोख, उमज पडेल तर, एकटी अशा गाजलेल्या कादंबरी कादंबऱ्यांचे लेखक नारायण हरी आपटे यांचे निधन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये चौदा नोव्हेंबर या दिवशी झाले. कुंकू हा त्यांचा गाजलेला चित्रपट तर न पटणारी गोष्ट त्यांच्या या कादंबरीवर आधारलेला होता. सी के नायडू या क्रिकेटपटूंचे निधन एकोणीसशे सदुसष्टमध्ये आजच्याच दिवशी झाले. अमेरिकन निग्रोंच्या प्रश्नासाठी कार्य करणारे समाजसेवक, लेखक, वक्ते व शिक्षणतज्ज्ञ बुकर टी वॉशिंग्टन यांचे निधन एकोणीसशे पंधरामध्ये चौदा नोव्हेंबर या दिवशी झाले. मित्रांनो, हे होते चौदा नोव्हेंबर या दिवसाचे dinvishesh. अशाच रोजच्या दिनविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. आमच्या या कार्यक्रमाचा फीडबॅक देण्यासाठी आम्हाला तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. मित्रांनो, ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.